नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. इथे तुम्हाला रोज नवनवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला कथेला सुरुवात करूया. गावाच्या वळणावर थोड्या वेगळ्या वादळी वाऱ्याने तिच्या आयुष्यातील आठवणींचा सुमारे वेढा फेकत रिया राहत होती. ती विधवा बाई, पण तिच्या डोळ्यात अजूनही आयुष्याच्या रंगाची उमेद होती. तिच्या आयुष्यातल्या प्रत्येक ओघात एक वेदना होती. त्या वेदनेला सांभाळत ती एकटेपणात वाढत होती. तिच्या पतीच्या अचानक निधनानंतर, ज्यांनी तिच्या जीवनाचा आधार उचलून नेला, रिया तिच्या एकटेपणाने संघर्ष केला होता. त्या काळात तिच्या डोक्यावर काळ्या बोंडासारखा दुःखाचा आवर आला, पण तिच्या उभारलेल्या मनाची कडक उभार अजूनही अस्तित्वात होती. त्या काळ्या बोंडांच्या सावलीत तिच्या मांड्यांवर हलक्या हातांनी वेळोवेळी आयुष्याच्या सगळी हकीकत आपटली होती. काळ्या केसांच्या लाटामध्ये ती आपली स्मृती गुंफत होती. कधी त्या साखरपुड्याच्या आनंदाने तर कधी त्याच्या मृत्यूच्या वेदनेने. गावात लोक फार काही बोलायचे नाहीत, पण तिच्या नजरेतून एक वेगळीच कथा उगम पावत होती. त्या गावात एका दिवशी अविनाश आला. शहरातून गावाकडे यायला त्याला काही खास कारण नव्हते. फक्त शांतता आणि नवीन सुरुवात शोधायची होती. अविनाशचा आगमन गावातल्या लोकांसाठी नवीन चांगली गोष्ट वाटत नव्हती, पण रियाला त्याच्यात एक वेगळा भाव जाणवत होता. जणू काही आयुष्याच्या एका वाटेवर एक प्रकाश कधीतरी उजळून जाईल असं तिला वाटत होतं. त्या दोघांच्या आयुष्याचा प्रवास वेगळा होता, पण एकत्र येण्याचा मार्ग अजूनही अनिश्चित होता. अविनाश गावात आल्यानंतर काही दिवसांनी रियाच्या घरासमोरून जात असताना दोघांची पहिली नजर झाली. रिया त्याच्या दडपलेल्या पण समजूतदार नजरेतून त्याला ओळखत होती आणि अविनाशही तिच्या गोऱ्या मांड्यांवर काळ्या बोंडांचा मोहक वळण पाहून थोडा थांबला.
त्या काळ्या केसांच्या बोंब्यात लपलेली नाजूकता आणि शरीरावर उभारलेली कडक उभार त्याला सहज भावली. त्या पहिल्या भेटीनंतर दोघांमध्ये शब्दांच्या पलीकडचा संवाद वाढू लागला. रियाच्या एकटेपणाच्या कोपऱ्यात अविनाश तिचा आधार बनू लागला. त्या उन्हाळी संध्याकाळी हवेतल्या उष्णतेने आणि मनातल्या गरम ओढीने त्यांना जवळ आणले. शहराच्या गडद वाळवंटात एका लहानशा घरात रिया राहायची. ती विधवा बाई होती, पण तिच्या आयुष्यातला एकटेपणाला कोण जाणे. दिवस काढताना ती स्वतःला कामात गुंतवून ठेवायची, पण रात्री जेव्हा सगळं घर शांत असायचं, त्यावेळी तिच्या मनात एक वेगळीच भावना उठायची. स्पर्शाची, जवळीकची गरज. त्या घराच्या बाजूला नवा शेजारी आला. नव्यासोबत अविनाश. एकटेपणाच्या त्या खोल वेदनेत रियाच्या मनाला थोडा आधार मिळाला. त्याच्या मैत्रीतून. अविनाशही थोडा जास्तच संवेदनशील आणि प्रेमळ होता. त्याच्या नजरेत रियाला एक सुरक्षिततेचा भाव दिसायचा. त्या एका उन्हाळ्याच्या रात्री हवेतल्या गरमशीर स्पंदनामुळे आणि एकटेपणाच्या ओढीने रिया अचानक अविनाशच्या दारात थांबली. तिच्या काळ्या केसांच्या छटा, ज्या काळ्या बोंडासारख्या तिच्या उभ्या मांड्यावरून अंगावर कोसळत होत्या, तिने निस्तेज अंगावरून खाली सोडले. तिच्या शरीराचा सौंदर्य अविनाशच्या नजरेत अगदी ठळक दिसत होता. कडक उभार, त्या उभारावरच्या काळ्या बोंडांनी तिचे अंग अजूनच नाजूक आणि मोहक बनवले होते. अविनाशच्या हातांनी हलक्या हाताने तिच्या मांड्यांना स्पर्श केला, जणू त्याला त्या काळ्या बोंडांच्या प्रत्येक थराचा आणि त्यावरच्या केसांचा मोहक अनुभव घ्यायचा होता. रियाच्या त्वचेवरील त्या स्पर्शांनी तिच्या शरीरात गरमाहट भरली आणि दोघांमध्ये एक प्रकारची नाजूक पण उत्कट ऊर्जा निर्माण झाली. त्या रात्री एकटेपणाने त्यांना एकमेकांच्या शरीरांच्या सुरकुत्या आणि गुपितांमध्ये शोधायला लावले.
रिया आणि अविनाश एकमेकांच्या शरीराच्या स्पर्शाने वेगळ्या जगात गेले, जिथे शब्द कमी पण भावना जास्त होत्या. त्या रात्री रियाने त्याच्या जवळ अंगाविषयीच्या त्या नाजूक भावना ओळखल्या. तिचे हात जसे काळे बोंडाच्या कुंडलात गुंतलेले असावेत, तसेच काळे केस अविनाशच्या हातांना सावरत होते. त्या काळ्या केसांच्या प्रत्येक लाटेवरून, त्या उभारलेल्या मांड्यावरून जणू चंद्रप्रकाश उफाळत होता. काळे बोंड उभ्या मांड्यावर टोकदार छटा पडत होत्या, ज्यामुळे त्यांच्या नजरेत रिया एक वेगळाच देवता दिसत होती. तिच्या शरीराचा प्रत्येक भाग अविनाशच्या नजरेत एक स्तुतीसारखा होता. कडक उभार, काळ्या बोंडांनी सजलेला आणि त्या बोंब्याखालच्या केसांनी लपलेला. त्या रात्री रियाने त्याच्या स्पर्शाला हळूहळू परवानगी दिली. स्पर्श जसे जास्त गडद आणि जवळीक घेणारा होत गेला, तसतसे दोघांच्या श्वासात एक वेगळीच तालमयता आली. अविनाशने त्याच्या हातांनी रियाच्या मांड्यांवरून त्या काळ्या बोंडाला मिठी मारली आणि तोंड थोडं जवळ करून तिला मिठी दिली. रिया चुकूनच आपले हात त्याच्या पांढऱ्या कमरेवरून खाली आणली आणि त्या काळ्या केसात गुंतली. त्या रात्री एका घरात काळ्या बोंडांच्या सावलीत आणि उभारलेल्या शरीरावर अविनाश आणि रियाने एकमेकांना शोधले, न फक्त स्पर्शाने तर भावनेने, उत्कटतेने आणि प्रेमाने. हा कार्यक्रम दिवसभर ते दोघे मन लावून करत होते. शेवटी अविनाशने एकाच जागेवर थांबून घट्ट दुधाच्या पिचकाऱ्या रियाला प्यायला दिल्या आणि रियाने त्या आवडीने पिल्या. तर मित्रांनो, कशी वाटली आपल्याला आजची कथा? आवडली असेल तर लाईक करा, सोबतच सबस्क्राईब करा. धन्यवाद.